म्हणजे छोटं पण आहे चिमण्यांचं घरटं आणि मोठं पण आहे. चाळीस रुपयापासून आहे. इथे द्राक्ष पण आहेत बघ ना, हे किती छान वाटतात असे गॅलरीत वगैरे फुलांसोबत पानांसोबत लावले तर. पर्यंत हे पण किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हा one forty nine.
One forty nine रुपीजला आहे फक्त हे. वाव, आणि किती रिअल वाटतंय बघा तुम्ही ते. ओके, हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता हातात बघून तुम्हाला कळालं असेल की मी अशा कुठेतरी छान गिफ्ट शॉपमध्ये आलेली आहे. तर येस, आपली तुळशीबागेच्या बॅक साईडला जय कृष्णा एंटरप्राइज म्हणून या शॉपचं नाव आहे. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकेन, नाही भेटलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर इथं खूप छान छान असे फुलांचे म्हणजे तुम्हाला होम डेकोर करण्यासाठी काही काही छान छान गोष्टी आहेत.
आणि ते वरती लटकायचे आहेत ना, ते कसे आहेत तुमच्याकडं? हे आहेत ना हे?
तर हे पण बघा, ही चाफ्याची फुलं आहेत, खूप सुंदर आहे, खूप असं रिअल वाटतंय.
ते फुलांचं वाला वरती लटकवलं.
म्हणजे थोडं
आणि याची प्राइस किती आहे?
हा बाराशे पन्नास.
हा बाराशे पर्यंत आहे. आणि इथली खासियत एक आहे की तुम्ही जर हे इथून बाराशे रुपयाला घेऊन गेलात आणि वर्षभरात ह्याला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला, थोडंसं खराब झालं, तर तुम्ही यांच्याकडे हे पुन्हा रिटर्न घेऊन येऊ शकता. हे दादा हे सहाशे रुपयाला म्हणजे हाफ प्राइसमध्ये हे विकत घेणार तुमच्याकडनं आणि तुम्ही दुसरं सिलेक्ट करून इथून दुसरा पीस घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही अजून तुम्हाला काय जर क्वेरीज असतील तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर टाकते, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली शॉपवर येऊ शकता. आता इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला काय काय वस्तू आहेत आणि स्टार्टिंग रेंज काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघा असे पॉट सुद्धा आहेत आणि या पॉटमध्ये बघाल तर इथं प्रॉपर पर्ल लावलेले आहेत आणि फुलांची क्वालिटी बघा, कलेक्शन बघा, खूप जास्ती कलेक्शन आहे इथे.
आणि जर समजा तुम्ही कुंडी कुंडी जर बघाली ना तुम्ही, तर कुंडी साठ रुपयाची येते दुसरी, तर मग हे सात सात साडेसातशे पर्यंत जातं.
तर हा पण बघा इथं वेल आहे हा असा प्रॉपर.
दुसरी कुंडी घेतो.
तुमचं एखादं रेस्टॉरंट असेल, तुमचं एखादं ऑफिस असेल तर त्या ऑफिसमध्ये तुम्ही अशा स्टिक लावू शकता. तसे वेल सुद्धा अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये पण कलर शेड्स आहेत, फक्त पानांचे म्हणलं तर पानांचे सुद्धा आहेत.
असे वुडनचं पण वुडनचा आहे तो, खाली पडला तर फुटणार नाही. बघा, असं पडला तर फुटणार नाही.
ते बघा पडला फुटला नाही, लाकडाचा आहे. सो कस्टमरला टेन्शन नको की नुसतं सांगते. आणि वाव, हे पण काहीतरी वेगळं आहे. बेसिक रेंज पण सांगा, म्हणजे स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्याकडे या गोष्टींची? तर खूप युनिक युनिक कलेक्शन आहे बघा तुम्ही, होम डेकॉरसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
नंतर असे बोनसाई आहे बघा, चाळीस रुपये फोर्टी.
ओके, तर हे बघा फॉर्टी रुपीजला आहे, किती छान आहे. तुम्ही तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता, छोट्याशा असं स्पेस असेल. तुम्हाला जर टेन्शन असेल की आमच्याकडे कमी जागा आहे, आमच्याकडे या गोष्टी ठेवायला जागा नाही, तर ते पण तुम्हाला इथं ऑप्शन आहेत बघा. हे पण खूप छोटंसं आहे, तुमची जशी जागा आहे तसं तुम्हाला इथं जे शोपीस आहेत ते मिळणार आहेत, छोट्यापासून मोठ्यांपर्यंत. हे पण किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हा वन
One forty nine रुपीजला आहे फक्त हे. वाव, आणि किती रिअल वाटतंय बघा तुम्ही ते. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत का? ओके, हे रेड, एक व्हाईट, सही. हे घ्या. आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत पण आहेत का फ्लॉवर पार्ट्स असे वुडनचे?
हम्म. हो, मोठी साईज ते तिथं लावली.
ओके, तर बघा असं खूप सुंदर सुंदर आता हे मला वाटतं लेमन ट्री आहे.
आणि हे कसे तो हे हे वाले
आणि अजून एक खास गोष्ट आहे, मगाशी तर मी तुम्हाला सांगितलं की हजार रुपयाचं न्यायचं, तुम्ही वर्षभराने आला सहाशे रुपयाला विकू शकता. प्लस तुम्ही इथं रेंटने सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला खूप क्वांटिटीमध्ये माल घ्यायचा असेल, म्हणजे हे फ्लावर्सचं डेकोरेशनसाठी जरी घ्यायचं असेल तर तुम्ही इथून रेंटने सुद्धा घेऊ शकता. म्हणजे खूप सारं तुम्हाला कलेक्शन आवडले हे ते ते, आणि नंतर याचं काय करायचं तरी तुम्हाला टेन्शन नाही. रेंटने सुद्धा हे देतात डेकोरेशनसाठी इथले फ्लावर्स किंवा काय जे मटेरियल असेल. तर तुम्ही जे काही डिटेल आहे रेंटचं किंवा तुम्हाला विकत घ्यायचं असेल, तुम्ही प्रत्यक्षात त्यांना कॉन्टॅक्ट करा किंवा शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतील. तर हे पण बघा खूप क्यूट आहे म्हणजे होम डेकॉरसाठी. आणि असे बरेच आयटम आहेत, आपण प्रत्येक गोष्ट नाही तुम्हाला दाखवू शकणार आता मी.
हे पण कसलं सुंदर दिसतंय.
तर चला मी इन शॉर्टमध्ये तुम्हाला शॉपमधलं जे जे मटेरियल आहे ते दाखवते. चाळीस रुपयापासून आहे. हे इथे द्राक्ष पण आहेत बघ ना, हे किती छान वाटतात असे गॅलरीत वगैरे फुलांसोबत पानांसोबत लावले तर.
हजार पाचशेची आहे.
चार हजार पाचशे.
त्याच्यामध्ये हे बघा, ही दुसरी क्वालिटी आहे साडेसहाशे वाली.
ओ ओ चिमण्यांची घरटी सुद्धा आहेत.
ही वाली साडेसहाशे.
तर इथे चिमण्यांचं घरटं सुद्धा आहे. तुमचं जर गॅलरी असेल, टेरेस असेल तर त्याच्यात लावायला खूप छान आहेत.
ही वॉलसाठी खूप छान आहे. एक वॉल जर तुम्हाला पूर्ण ग्रीन करायची असेल ना तर खूप भारी आहे. म्हणजे त्याचं टेन्शन नाही, क्लिनिंग म्हणजे वॉश करू शकता तुम्ही, भारी आहे. ग्रीन ग्रास जी लावली ना, ग्रीन ग्रासला कसं होतं, मेंटेनन्स खूप जातो. ह्याला तसं नाही, ह्याला धुवू शकता तुम्ही. हो, खुळ्यात ठोकायचं फक्त, अडकायचं, काढायचं नाही.
हे बघा, असं छोटे प्लांट
ग्रीन ग्रास धुवायची मागे
ओके, हे असं पॉटमध्ये ठेवायला आहे का?
चाफ्यामधलं, हा चाफ्यामधलं छोटं.
हा, चाफ्यामधलं किती छान आहे.
बसायला.
असं कितीला ती स्टिक अशा? साधारण Three forty nine.
हे थ्री फोर्टी नाईनचे.
Okay, म्हणजे वेगवेगळ्या फ्लावर्समध्ये पण मिळतील.
हे रबर आहे, पूर्ण रबर क्वालिटी, ते वॉशेबल असतो.
ओके, तर हे वॉशेबल आहे बघा, खूप सुंदर आहे.
भिंतीला लयच असे पानं पानं वाटत नाही सायली.
आणि याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला प्रत्येक फुलांमध्ये अशा स्टिक मिळणार आहेत, प्रत्येकाच्या रेंज वेगवेगळ्या, तुम्ही घ्याल तसं आहे. इथे खूप सारं कलेक्शन आहे.
त्याच्यामध्ये दोन व्हरायटी, एक आठ फीट वाली येते, ती येते साडेतीनशेला आणि एक चार फूट वाली येते, ती येते अडीचशेला.
चिमण्यांचं इथं बघा छोटं घरटं सुद्धा आहे. तुम्ही अशी वरती ग्रासची नेट घेऊन जरी असं तुमच्या गॅलरीत लावलं, टेरेसवर लावलं तरी खूप छान दिसेल. म्हणजे छोटं पण आहे चिमण्यांचं घरटं आणि मोठं पण आहे. काय प्राइस आहे घरट्यांची?
वन नाईन्टी नाईनचे
वन नाईन्टी नाईन. आणि हे ट्री पण आहे बघा तुम्ही, स्वामींचं, आपण स्वामींची मूर्ती ठेवू शकतो तिथं.
स्वामींसाठी.
त्या ट्री मध्ये साईज हीच आहे, ह्याच्यापेक्षा छोट्या आहेत?
एक ती आणि त्याच्या मागची मोठी साईज.
दोनच साईज आहेत का या?
हा, हे दोनच आहे.
ओके
अशा फाउंटेन मध्ये मोठी साईज वगैरे सगळे मिळते.
ओके, फाउंटन मध्ये साईजेस आहे.
ते सेवन फोर्टी नाईनचं.
तुम्ही कुरिअर करता का जर कोणाला बाहेरून ऑनलाईन मागवायचं असेल तर?
हो, बाहेर पाहिजे असते. हे बघा, हे सगळं असे डेकोरेशन पण आपलं पण चॅनल
ओके, चालेल. किती रिअल वाटतायत. त्याची पानं पण बघा, अगदी रिअल आहेत पानं.
फॉर्म.
काटे सुद्धा आहेत हा गुलाबाला या. तर ही सिंगल स्टिक आहे का गुलाबाची? ओके, अशी स्टिक आहे. येस, तर असे स्टिक आहेत बघा. आणि ह्याची स्टिक म्हणजे आपल्याला पाहिजे तशी घेऊ शकतो. तर बघा सगळ्या कलर मध्ये आहेत, खूप छान आहे. आणि हे ते शॉप. आणि या शॉपमध्ये तुम्ही जर आउट ऑफ पुणेमधून जर पाहत असाल या शॉपचा व्हिडिओ तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथला माल सुद्धा ऑर्डर करू शकता. ते कुरिअरने पाठवतात माल. आणि त्यांचं अजून एक शॉप संभाजीनगरमध्ये आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ संभाजीनगरमधून पाहत असाल तर संभाजीनगरमध्ये सुद्धा यांचं शॉप आहे, किंवा तुम्ही दुसरीकडनं पाहत असाल तर तुम्हाला खूप छान छान ऑप्शन मी दिले आहेत या शॉपचे. एक तर तुम्ही रेंटने घेऊ शकता, एक तर तुम्ही बाहेरून पाहत असाल तर तुम्ही कुरिअरने मागवू शकता इथलं माल. आणि हे सगळं होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही सिंगल किंवा जास्त क्वांटिटीमध्ये विकायला सुद्धा घेऊ शकता. असं नाही की होलसेल असल्यामुळे तुम्हाला जास्ती क्वांटिटी घ्यायची, तुम्हाला सिंगल पीस सुद्धा मिळणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Rajendra park housing सोसायटीच्या आतमध्ये हे शॉप आहे.
तर बघितलं, इथे तुम्हाला होलसेल शॉपमध्ये सिंगलसुद्धा वस्तू घेता येणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कार्ड मेन्शन केलं आहे. कार्डवरचा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस डिटेल सेव्ह करून घ्या आणि जायच्या आधी कॉन्टॅक्ट करा. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.